Welcome to my channel. आज आपण बघणार आहोत मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या कशी तयार करायची. दिलेल्या अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करा. पहिला प्रश्न बघितला तर तो आहे पाच दोन नऊ सात या अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी व लहानात लहान चार अंकी संख्या बनवा. चार अंकी संख्या बनवायची, जे दिलेले नंबर आहेत ते चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने लिहून घ्यायचे. जर आपण ते उतरत्या क्रमाने लिहिले तर आपल्याला पहिला सगळ्यात मोठा नंबर मिळणार आहे नऊ, सात, पाच आणि दोन. ही होईल आपली मोठ्यात मोठी संख्या. ही कुठली संख्या होणार आहे? ही होणार आहे मोठी संख्या. आणि हीच संख्या आपण जर उलट रिव्हर्स ऑर्डरने लिहिली तर दोन, पाच, सात, नऊ म्हणजेच दोन हजार पाचशे एकोणऐंशी ही आपली होईल लहानात लहान संख्या. आता आपण पुढे बघू. पुढचा प्रश्न आहे पाच दोन नऊ सात या अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी व लहानात लहान पाच अंकी संख्या बनवायची. आपल्याला दिलेले अंक आहेत चार. आधी आपण ते उतरत्या क्रमाने लिहून घेतले तर उतरत्या क्रमाने होईल नऊ, सात, पाच आणि दोन. आता उतरत्या क्रमाने लिहितोय, आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवायची, मोठी संख्या बनवायची. मग जो आपला मोठा नंबर आहे तो आपण रिपीट करणार, तो परत लिहिणार, म्हणजे आपण होईल नऊ नऊ सात पाच दोन. आपली ही पाच अंकी संख्या पण झाली आणि ती मोठी पण झाली. आता उलट करताना आपण काय करणार, जो छोटा नंबर आहे तो डबल लिहिणार, म्हणजे लहान संख्या काय होईल, लहान संख्या लहान संख्या आपल्याला मिळेल दोन दोन पाच सात नऊ. या अंकांचा वापर करून आपण पाच अंकी मोठी आणि पाच अंकी लहान संख्या बनवली आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघणार आहोत. दोन पाच सात शून्य नऊ या अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी पाच व लहानात लहान पाच अंकी संख्या बनवा. दिलेले डिजिट आहे ते काय आहे, पाच अंकी आहे. आपण ते रि उतरत्या क्रमाने लिहिले तर पहिले मोठा नऊ, नंतर सात, पाच, दोन आणि शून्य. आता मोठी संख्या लिहिली आपण, मोठी संख्या मिळाली आपल्याला, म्हणजे रिव्हर्स उतरत्या क्रमाने लिहिली तीच, म्हणजे आपली मोठी संख्या होईल सत्त्याण्णव हजार पाचशे वीस. आता लहान संख्या लिहिण्यासाठी आपल्याला माहिती दिलेली जी मोठी संख्या येईल ती संख्या काय करायची, उलट लिहायची. पण आपण जर इथे लिहिलं शून्य दोन पाच सात नऊ तर आपली ही संख्या फक्त चार अंकी होणार आहे, म्हणून आपण ह्या दोघांची जागा बदलायची. टू आणि झिरोची जागा जर आपण बदलली तर आपल्याला काय मिळेल, टू झिरो five seven nine, म्हणजे ती संख्या आपल्याला मिळणार आहे वीस हजार पाचशे एकोणऐंशी. ही झाली लहान संख्या. आता सहा अंकी संख्या बनवायची. दिलेल्या अंकांपासून दोन पाच सात शून्य नऊ या अंकांचा वापर करून सहा अंकी संख्या बनवायची आहे. जे दिलेले आहेत ते आपले काय आहेत, नऊ सात पाच दोन आणि शून्य. आता मोठी संख्या बनवायची आपल्याला. मोठी संख्या तर मोठा नंबर रिपीट करायचा, परत लिहायचा, पुन्हा लिहायचा, म्हणजे आपल्याला मिळेल नऊ नऊ सात पाच दोन शून्य. ती होईल नाय नऊ लाख सत्त्याण्णव हजार पाचशे वीस. आणि लहान संख्या काय असणार आहे आपली लहान संख्या, तर ही जी आहे लिहिलेली ही उलट करायची, पण आपले काय मिळणार आहे शून्य दोन दोन पाच सात नऊ. तर ही परत विचार केला तर ही चारच अंकी संख्या होती, आपल्याला सहा अंकी पाहिजे, म्हणजे आपल्याला ही दोन शून्य त्यात ॲड करावे लागणार आहे. मग परत ह्या दोन शून्यांची काय करणार, जागा बदलणार, म्हणजे आपली लहान संख्या मिळेल टू झिरो झिरो. लहान संख्या लिहिताना लहान नंबर रिपीट करतोय आपण, फाईव्ह सेवन नाईन, ही मिळेल आपल्याला दोन लाख पाचशे एकोणऐंशी. आता आपण पुढचा प्रश्न बघणार आहोत. दोन चार सहा या अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करायची. जर मोठी संख्या विचार केला तर आपण काय करणार, मोठी संख्या लिहिताना दिलेल्या संख्या ह्या उतरत्या क्रमाने लिहायच्या, म्हणजे पहिली सगळ्यात मोठी, नंतर छोटी आणि त्याच्यापेक्षा छोटी. आता आपल्याला पाच अंकी सांगितले, इथं तीनच अंक झाले, म्हणून जे उरलेले दोन अंक आहेत ती लहान संख्या, सॉरी लहान संख्या नाही तर मोठी संख्या रिपीट करावी लागेल. मग आपल्याला काय मिळेल, हे मिळाले आहे आपल्याला तीन अंक, पाच अंक म्हणजे परत दोन सिक्स आपल्याला ॲड करावे लागेल, तेव्हा आपल्याला ती मिळेल मोठ्यात मोठी संख्या. आणि लहान संख्या, लहान संख्या मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दिलेले नंबर आपल्याला आहे सिक्स फोर टू, पण आपल्याला पाच अंकी पाहिजे म्हणजे दोन चार सहा. तर आपण हा जो दोन आहे कमी छोटा नंबर तो आपण पुन्हा लिहिणार आहे टू टाइम्स, म्हणजे आपल्याला मिळेल two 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 four six. ही आपल्याला पाच अंकी संख्या मिळाली बावीस हजार दोनशे सेहेचाळीस. धन्यवाद.